चंद्रपुरात धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त जागर संविधानाचा कार्यक्रमाचे आयोजन. प्रसिद्ध गायिका आकांक्षा नगरकर, प्रसिद्ध शाहिरा सीमा पाटील यांनी जागविला धम्मस्वर. चंद्रपुरात सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्ष आणि चंद्रपुरात होणारा एकोणसत्तराव्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या निमित्ताने सकाळी सहा वाजता प्रियदर्शनी सभागृहात सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. जागर संविधानाचा हा कार्यक्रम सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्याद्वारे तयार करण्यात आला आहे. कार्यक्रमात भारतीय संविधानाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी संगीत, नाट्य यांसारख्या विविध कलांचा समावेश केला गेलाय. राज्यभरात सुरू असलेल्या या सांस्कृतिक शृंखलेचा भाग म्हणून चंद्रपुरात देखील याचे आयोजन करण्यात आले. प्रसिद्ध गायिका आकांक्षा नगरकर आणि त्यांच्या चमूने संविधानावर आधारित गीतांचे सादरीकरण तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन प्रवासाचा जागर गीतांमधून सादर केला. संविधानावर आधारित संगीतमय नाट्याचे सादरीकरण प्रसिद्ध शाहिरा सीमा पाटील आणि त्यांच्या संचाने केले.
राम जी के चौदहवें रत्नमा, भारत भू के क्रांति सूर्य को हम करते हैं प्रणाम, हम करते हैं प्रणाम। भारत भू के क्रांति सूर्य को हम करते हैं प्रणाम।
लावूनिया आश्रम. प्रथम नमो गौतमा सदा हो, प्रथम नमो गौतमा.
संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने सांस्कृतिक कार्य विभागाचे मंत्री माननीय आशिष शेलार साहेब यांच्या संकल्पनेतून भारतीय संविधानाचे मूल्य आजच्या तरुण पिढीपर्यंत व सर्व समाज घटकापर्यंत रुजवावे याकरता जागर संविधानाचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन संपूर्ण राज्यभरात मोठ्या उत्साहात आणि मोठ्या भव्य स्वरूपात करण्यात येत आहे. विभागाचे सचिव माननीय doctor Kulkarni sir, Kiran Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विभागाचे संचालक माननीय श्री विभीषण चौरे साहेब यांच्या नियोजनाखाली संपूर्ण राज्यात भारतीय संविधानाचे जागर संविधानाचा हा कार्यक्रम होत आहे. आज दिनांक पंधरा आणि उद्या सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रपूर येथे जागर संविधानाचा या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. आज प्रसिद्ध गायिका आकांक्षा नगरकर हे त्यांच्या गीताच्या माध्यमातून संविधानाचे महती जनसामान्यांपर्यंत पोहोचवणार आहेत. तर उद्या मुंबईच्या प्रसिद्ध शाहीर सीमा पाटील यांच्या कलाकारांचा समूह we the people या संगीतमय नाटकाचे आयोजन आपण चंद्रपूर येथे केलेले आहे. या माध्यमातून भारतीय संविधान, त्यांचे मूल्य, म- मूलभूत कर्तव्य, हक्क, जबाबदाऱ्या यासोबतच सर्व भारतीय संविधानातील जास्तीत जास्त आपण सामान्यापर्यंत पोहोचण्याचा एक सांस्कृतिक कार्य विभागाचा हा प्रयत्न आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.